नमस्ते, मी रमेश मुकादम. आज ग्रामोदय विचार माध्यमातून आगरी कोळी ओबीसींनी दिबा पाटलांचं नेतृत्व गरज का आहे या संदर्भात राजाराम पाटील यांनी लिहिलेला लेख आणि तो लेख वाचून दाखवतो आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. आपल्या हिंदू धर्मात 33 कोटी देव देवता आहे, तरी ज्यांना निसर्ग नियमाने जन्म मृत्यू आहे अशा मानवाची गरज का पडते? छत्रपती शिवाजी महाराज यांनी आदिलशाही निजामशाही असताना रयतेचे स्वराज्य का स्थापन केले? लोकांच्या न्यायाचा विचार करणारे हे छत्रपती शिवाजीराजे देवापेक्षा लोकप्रियता कशी मिळून गेले? प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांनी छत्रपती शिवराय यांना एका पारड्यात म्हणजे तराजूत तोलले आणि दुसऱ्या पारड्यात 33 कोटी देव ठेवले, तर शिवराय हे देवापेक्षा वरचढ ठरतील असे क्रांतिकारक विधान का केले? मानव कर्तृत्वाने नवे क्षितिज महाराष्ट्रात प्रबोधनकारांनी उभे केले. जे दैवतवादी गुलाम महाराष्ट्राला मानवी कर्तृत्वाला गौरव दाखवणारे नवे समतावादी तत्वज्ञान आहे. आजच्या हिंदू ब्राह्मणी वातावरणात आपला सर्वच महापुरुषांचे दैवतीकरण सुरू झालेले आहे. ज्यांनी देव, धर्म, आत्मा, मोक्ष, स्वर्ग, नरक यांच्या विरोधात जाऊन आपले कर्तव्य सिद्ध केले, अशा महामानव मानववाद तथागत गौतम बुद्ध, चार्वाक, महावीर, छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार यांची नावे इतिहासात अजरामर झालेली आहे. देव मानणाऱ्या भारतात देव नाकारून माणसांना महत्त्व देणारा मानवतावाद आजच्या भारतीय संविधानाचा लोक कल्याणकारी विचार आहे. या विचारात चालणार नेतृत्व म्हणजे दिबा पाटील होते. स्वतः कट्टर हिंदू दैवतावादी असणाऱ्या आगरी कोळी कंडारी कराडी भंडारी ओबीसी सागरपुत्र समाजात होते, हे फार मोठे आश्चर्य होते. कुळ कायद्याच्या निर्मितीत या देशातील देवपुत्र ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य या कोकणातील खोत सावकार यांच्या जमीनदारी विरोधात काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात आगरी नेते नारायण नागू पाटील हे लढले. जुन्या रूढी ज्या विषमतेच्या समर्थक होत्या, जिथे आम्हा ओबीसीना जमीन, जंगल, समुद्र, पाणी, शिक्षण आणि धार्मिक अधिकारी नाकारून शूद्र ठरवले होते, ती धर्मचिकित्सेची जीवघेणी लढाई होती.
आजच्या ओबीसी नेतृत्वात ही गुलामी उघड करण्याची हिंमत दिसत नाही. लढाई ओबीसी आरक्षणाची असली तरी ती मूळ शूद्र विरुद्ध ब्राह्मण क्षत्रिय वैश्याचीच आहे. ओबीसींची संख्या 54% असली तरी गुलाम मानसिकतेमुळे 15% उच्चवर्गीय शूद्र अतिशूद्र यांच्यावर आजही सत्ता गाजवतात. याचा पुरावा म्हणजे महाराष्ट्र ब्राह्मण देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे क्षत्रिय मराठा उपमुख्यमंत्री आहेत. भारतात उच्चवर्गीय हिंदू या जमीनदारी आणि धार्मिक राजकीय दडपशाही विरोधात लढण्याचा जो संघर्ष दिसतोय त्यावर खूप कमी लिखाण आणि भाष्य पत्रकार आणि साहित्यिकांनी केलेले दिसते. ओबीसी लोकांनी असे काही लिहिले की त्या जातीवादी आणि अखंड हिंदू समाजात फूट पाडण्याचा आरोप केला जातो. परंतु खूप मोठी लोकसंख्या, 400हून अधिक जाती महाराष्ट्रात आणि हजारो जाती देशात शूद्र अतिशूद्र यांच्या असताना त्या देशाच्या साधन संपत्तीचा वाटा नाही, नेतृत्व नाही. यावर न्याय कुणाला कुणीही पुढे येत नाही. यावर न्याय करायला कुणीही पुढे येत नाही. स्त्रिया अतिशूद्र यांच्यावर होणारा अत्याचार यांना कुणीही वाली राहिलेला नाही. स्त्री शूद्र अतिशूद्र यांचा न्याय देव धर्म क्षत्रिय राजे ब्राह्मण कुणीही करत नाही, हे आमच्या महापुरुषांनी सांगितले आहे. तरी या विचारांचे लोकांचे न ऐकता आमचे मनुवादी शत्रू ब्राह्मण क्षत्रिय वैश्य यांचे गुलाम झालेले शूद्र ओबीसी लोक ही वर्तमान भारताची फार मोठी मानसिक गुलामी आहे. शूद्र ओबीसीनी गुलामी संपवण्यासाठी मोठा संघर्ष झालेला आहे. यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आगरी नेते नारायण नागू पाटील, भंडारी नेते CK बोले या कोकणातील नेतृत्वानंतर ओबीसी नेते दिबा पाटील आणि दत्ता पाटील यांची नाव पुढे येते. कोकणातील शूद्रांचे लढे ही केवळ जमीन, जंगल आणि पाणी, समुद्र, जंगल यांची लढाई नव्हती, तर हिंदू धर्माने लादलेल्या गुलामी विरुद्ध मानवी लढाई, हक्काची लढाई होती. ओबीसीच्या प्रत्येक जातीला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 35 पानाचे 15 रुपयाचे मुक्ती कोण पंथी हे पुस्तक वाचावेच लागेल. ओबीसी आरक्षणाच्या लढ्यात हे पुस्तक सभेच्या प्रास्ताविकात लोकांमध्ये वाटलेच पाहिजे, वाचलेच पाहिजे. ओबीसीच्या नेत्यांच्या भाषणात आधार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाषण असलेच पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई आणि आरक्षणाचे जनक राजे शाहू महाराज तसेच संविधानकारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे आपल्या जासई या उरण पनवेल येथील गावात उभे करणारे लोकनेते दिबा पाटील हे अजूनही आगरी कोळी कराडी ओबीसी समाजात सांगितले गेलेले नाही. त्यामुळे अजूनही जमिनीचे पैसे पुनर्वसन म्हणून येऊनही आगरी कोळी कराडी लोक आपल्या जुन्या गुलामीतून अजूनही मुक्त होऊ शकले नाही. नवीन मुंबई विमानतळाची जमीन ओबीसी आगरी कोळी लोकांची होती. आज ती अदानी या खाजगी उद्योगपतीची झाली. मुंबई, ठाणे, रायगड, पालघर येथे कुळ कायद्याने मिळाले जमीन पुन्हा एकदा मूळच्या जमीनदार ब्राह्मण, मराठे, वैश्य यांच्या सरकारकडून जबरदस्तीने कवडीमोल भावाने आमच्याकडून हिसकावून घेतली जात आहे. या विरोधात 5 हुतात्मे देऊन स्वतःचे रक्त सांडून लढणारे दिबा पाटील होते. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आजचा बौद्ध बांधवांना दिली तशी पूर्ण मुक्ती हवी होती.
दि बा पाटील यांचे शेतकरी कामगार पक्षातील सहकारी, सेज विरोधी आंदोलनाचे नेते, लोकनेते दत्ता पाटील यांनी मला सांगितले होते की त्यांचे आवडते पुस्तक मुक्ती कोण पंथे हेच होते. अर्थात कोकणातील शेतकरी लढा हा ओबीसी मुक्तीच्या मार्गावर निघाला होता. मुंबईच्या विकासात आम्ही शेती, मासेमारी, वीटभट्ट्या, रेती, सागरी व्यापार, जंगल, समुद्र पूर्ण गमावले आहे. नवे व्यवसाय नाही, सरकारी नोकऱ्या नाही, एकही IAS नाही. ओबीसी आरक्षणाचा सरकारी नोकऱ्या, शिक्षण, राजकीय आरक्षण याचा अर्थ कळला नाही. त्यामुळे महाराष्ट्रात धनगर, माळी, भटके विमुक्त व इतर मायक्रो ओबीसी लढत असताना आगरी कोळी कराडी पेटत नाही. ओबीसी आरक्षण मंडल आयोगाचे नेतृत्व करणारे दि बा पाटील यांचे विचार, नेतृत्व आम्हाला वाचवू शकते. नवी मुंबई विमानतळाची अर्धी लढाई आम्ही जिंकली आहे. राज्यातील भाजपा आणि केंद्रातील भाजपा या ओबीसीचे मनुस्मृतीनुसार शत्रू आहे. या वैदिक हिंदुत्वाला नमविण्याचे बळ आगरी कोळी कराडी लोकांमध्ये यावे असे मला वाटते. यावेळी देशातील प्रत्येक शूद्र ओबीसी जातींनी बुद्ध, चार्वाक, महावीर, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारावर चालणारा एक नेता, एक विचार शोधून आपल्या अस्मितेचे आंदोलन सुरू करावे. अन्याय हिंदुस्थानच्या गुलामी, शूद्र अतिशूद्र होणारे आमचा नवा प्रवाह सुरू होईल. आमचा विनाश अटळ आहे. देशातील सर्व श्री शूद्र अतिशूद्र जातीच्या लोकांनी आपल्या जाती संघटित करून आपल्या गुलामीविरुद्ध लढणे ही अपरिहार्य गोष्ट झाली आहे. उच्च जाती ज्याप्रमाणे आमच्या आरक्षणात, शिक्षणात, जमीन, घरे, गावठाण, शेती, जंगल यात घुसखोरी करतात, ती घुसखोरी थांबवण्यासाठी देशात 85% मागास जातीचे संघटन आवश्यक झालेले आहे. लोकनेते दि बा पाटील नामकरण आंदोलन समस्त OBC, SC, ST या जात बांधवांनी आम्हा साथ द्यावी नम्र विनंती. मी आपल्या समस्त मागास जातीसाठी लढायला नक्कीच येईल. तुमचा ओबीसी भाऊ राजाराम पाटील. राजाराम पाटील यांनी केलेल्या आव्हानाला सर्व बहुजन समाजाने, आगरी कोळी भंडारी या बहुजन समाजानं साथ द्यावी अशी अपेक्षा आहे. आणि जंगल, जमीन, संपत्ती याची वाचवण्यासाठी, आपली घरं वाचवण्यासाठी संघटितपणे राजाराम पाटील यांच्या पाठीशी उभे राहावं अशी अशी अपेक्षा आहे. या संदर्भात आपली भूमिका काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.